हॅलो, मी meharshaa. तर आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थांचं gurucharitra parayan कसं करायचं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पारायण करण्यासाठी शुभ काळ कोणता आहे, पारायणाच्या नियम व अटी कोणत्या आहेत, पारायण कसे करावे, पारायण कधी करावे, पारायण करताना कोणतं अन्न खावे व कोणतं अन्न खाऊ नये. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचसोबत बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. तर आपण सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारायण करण्यासाठी तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायणाचं पुस्तक विकत घ्यावं लागेल. ते तुम्हाला केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा मग ऑनलाईनसुद्धा उपलब्ध होऊन जाईल. तर पारायण करताना श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य बनवून खायला घालायचा आहे. तसंच श्री गुरुचरित्र वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करायचं आहे. वाचनापूर वाचन करण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे व एक माळ श्री स्वामी मंत्राचा जप करायचा आहे. तसंच श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर श्री गुरुचरित्राचे वाचन हे कधी पण सकाळी पहाटे तीन ते चारच्या दरम्यान करायचे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायणाचे वाचन करू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. परान्न म्हणजे दुसऱ्या कुणीतरी दिलेले किंवा दुसऱ्या कोणाच्या तरी घरात जाऊन अन्नप्राशन करू नये. आपल्या आईने बनवलेले, पत्नीने बनवलेले किंवा बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही, हे अन्न तुम्ही खाऊ शकता. उपवास करू नये. दोन्ही वेळेस जेवण करायचे, सकाळी संध्याकाळी. एक धान्य फराळ करायचा आहे. एक धान्य म्हणजे जसं तुम्ही तांदूळ खाल्ले पहिल्या दिवशी पारायणाच्या, तर तांदळाचीच भाकरी तुम्हाला पूर्ण आठवडाभर खायची आहे. जर गव्हाची चपाती खाल्ली तर पूर्ण आठवडाभर तुम्हाला गव्हाचीच चपाती खायची आहे. त्यावेळेस तुम्ही गहू खाऊन पुन्हा तांदूळ नाही खाऊ शकत. तर अशा प्रकारे एक धान्यच खायचे. तसंच गुरुचरित्राचं पारायण करत असताना पुरुषांनी दाढी वाढवायची नाहीये, स्वतःच्या हाताने दाढी करायची आहे. तसंच चमड्याच्या ऐवजी नायलॉन किंवा रबरी रबरी चपलाचे जोड वापरायचे ते. त्याचप्रमाणे काळे कपडे घालायचे नाही आहेत पारायण चालू चालू असताना, किंवा स्वामींच्या केंद्रातही जाताना काळे कपडे कधी घालून जायचं नाही. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्य पाळायचे, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे.
तसेच पारायण चालू असताना कोणाच्या अंत्यविधीला जायचं नाहीये. त्याचप्रमाणे महिलांच्या ज्या मासिक अडचणी असतात त्या जर पारायणाच्या वेळेस आल्या तर तर ते पारायण तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीमार्फत पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे व रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. आता आपण पाहणार आहोत कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे. तर पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आहेत, तसेच सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत. पारायण करताना ते नेहमी एका ठिकाणी बसून करायचं आहे, त्याची जागा दरवेळेस बदलायची नाहीये. त्यानंतर बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की पारायण चालू असताना कोणतं अन्न खावं, कोणती भाजी खावी. तर मी तुम्हाला सांगणार आहे आता. पारायण करताना नेहमी एक धान्य खायचं आहे. चपाती खाल्ली तर तुम्ही चपाती गव्हाची असते, त्यामध्ये तुम्ही गव्हाच्या शेवया म्हणजे गव्हाचे जे काही पदार्थ आहे त्याच्यामध्ये मैदा वगैरे मिक्स नसला पाहिजे, ह्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. तसेच पालेभाज्यांमध्ये लाल मठ, हिरवा मठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता हे पालेभाज्यांमध्ये तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, वांग, हिरवी मिरची, भेंडी, गाजर आणि जर तुम्हाला उपवास वगैरे असेल तर सुरण, रताळे इत्यादी तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर हे जेवण बनवताना तेल कोणतं वापरायचं, तर तेलामध्ये तुम्ही सूर्यफूल आणि करडईचं तेल ह्या दोन्हीपैकी कोणतंही वापरू शकता. त्याचबरोबर मसाल्यांमध्ये तुम्ही हळद, लाल मिरची, जिरे इत्यादी वापरू शकता. तसंच दही ताक खाल्लेले सुद्धा चालेल. द्विदल अन्न सॉरी द्विदल धान्य खाऊ नये. द्विदल म्हणजे शेंगदाणे, डाळी, कडधान्य म्हणजे ज्या धान्याचे दोन समान भाग होतात असं धान्य पारायणाच्या वेळेस खाऊ नये. त्याचबरोबर तुम्हाला जेवण बनवताना यामध्ये कांदा, लसूण याचा वापर अजिबात करायचा नाहीये, हे वर्ज्य आहे जेवणामध्ये पारायणाच्या वेळेस. तसेच तुमच्या घरामध्ये जर कोणी नॉनव्हेज खात असेल तर पारायण चालू असताना नॉनव्हेज बनवायचं देखील नाही आणि खायचं देखील नाही आहे. पारायण तुम्ही वर्षभरामध्ये कधीही करू शकता, पण पारायणाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये अधिक महत्त्व असते.
तर आता आपण पाहणार आहोत पारायणाची सांगता कशी करावी. तर सातव्या दिवशी पारायणाची समाप्ती करतात आणि सांगता ही आठव्या दिवशी करायची असते. तर त्या दिवशी अंघोळ वगैरे करून घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचे व रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर गुरुचरित्र ग्रंथाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर चार नैवेद्य बनवायचे ते. पहिला म्हणजे दत्त महाराजांचा, दुसरा आपल्या कुलदेवीचा किंवा कुलदैवताचा, तिसरा स्वामी महाराजांचा, चौथा गुरुचरित्र ग्रंथाचा. तसेच एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दत्त महाराजांची आरती व स्वामी समर्थांची आरती करून घ्यायची आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किमान तीन वेळा उल्लेख करायचा आहे. त्यानंतर क्षमा प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला क्षमा प्रार्थना येत नसेल तर आपल्या शब्दामध्ये पारायण करताना ज्या काही नकळत चुका झालेल्या असतील त्याची माफी मागायची आहे. त्यानंतर चारही नैवेद्यांना पाणी ओवाळून नैवेद्यम समर्पयामी म्हणायचे आहे. गुरुचरित्र ग्रंथाचा नैवेद्य स्वतः खायचा आहे आणि उरलेला नैवेद्यापैकी एक गाईला द्यायचा आहे व बाकीचे नैवेद्य घरातल्या मंडळींना द्यायचे. घराबाहेर घराबाहेरील कुणालाही हा नैवेद्य देऊ नये. त्या तसेच ब्राह्मणाला किंवा जोडप्याला किंवा सवासीनबाईला जेवण्यासाठी बोलवायचे. जर जमत नसेल तर लहान मुलांनासुद्धा तुम्ही जेवू घालू शकता. अन्नदान करण्यास हरकत नाही. गुरुचरित्र ग्रंथ उचलून त्याला स्वच्छ वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायचे आहे. ते वस्त्र लाल रंगाचं असलं तर उत्तम. अशा प्रकारे तुम्ही गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.